नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये खूप महत्त्वाच्या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत आणि एक कन्सेप्ट पण मी तुम्हाला शिकवणार आहे. बघा, तो जो का म्हणजे जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे इंग्रजी समजते पण बोलता येत नाही. बोलता येत नाही का येत नाही ह्याच्यावर तुम्ही कधी विचार केलाय का? मग त्यासाठी कुठली पद्धत आपल्याला फॉलो करायची किंवा कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे आपण कधी विचार केलाय का? बरेच आपण चॅनल्स पाहतो, प्रत्येकाचे वेगवेगळे अं, म्हणजे अभ्यास करण्याची पद्धत असते. तुम्ही त्या पद्धती लिहून घ्या. बघा, काही जणांना लिहून पाठ करता येतं, काही जण ऐकून बोलतात, काही जणांना एखादा कन्सेप्ट समजला आणि त्याच्यावर सराव केला त्याच्यानंतर त्यांना बोलता येतं. तुम्ही कुठल्या पद्धतीमध्ये बसता हे तुम्ही समजून घ्या. बघा, मला कसं आहे, मी पाठ केले की माझ्या लक्षात राहतं, बरोबर. आता ही पद्धत दुसऱ्याला नाही ना फॉलो करू शकत आपण. मी तुम्हाला नाही ना म्हणू शकत की तुम्ही पाठांतर करा तुमच्या लक्षात राहून जाईल, तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करा तुमच्या लक्षात राहून जाईल, राईट? असं नाही. जी तुम्हाला पद्धत फॉलो होते म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीमध्ये बसता ती पद्धत तुम्ही फॉलो करा. बघा, ह्याच्यावर मी जास्त काय बोलणार नाही. इंग्रजी समजते पण बोलता येत नाही, त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या करायच्या. पहिलं म्हणजे काय, तुम्हाला दररोज इंग्लिशमध्ये काय करायचंय, रायटिंग करायची. मिनिमम टेन लाईन्स लिहायचे. का? कारण की तुम्हाला अजून वाक्यरचना सुचतील कुठं, ब्रेनमध्ये, राईट? आणि तुम्ही तसं ते लिहिणार आणि ते चेक करून घ्या ते बरोबर आहेत की नाही. नंतर स्पीकिंग करायचे तुम्हाला, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला काय करायचंय, इंग्लिश कॉन्व्हर्सेशन करायचंय. एकतर स्वतः करा किंवा दुसऱ्यांसोबत करा. आता स्वतः म्हणजे कसं की तुम्ही एकटे घरी आहात, तुमच्यासोबत कोण नाहीये बोलण्यासाठी, आरशासमोर राहा आणि तुम्ही त्यांना आरशासमोर बोला, तुमच्याच प्रतिबिंबाला म्हणजे तुमच्या रिफ्लेक्शनला तुम्ही स्वतःहून बोला आणि तुम्हीच प्रश्न तयार करा. एखादा प्रश्न विचारा, त्याचं उत्तर पण तुम्हीच द्या आणि परत प्रश्न विचारा, त्याचं पण उत्तर तुम्हीच द्या. असा सराव करा. ओके, म्हणजे हा सराव तुम्हाला एका लिमिटेशन पर्यंत घेऊन जाईल, पण त्याच्या पुढे तुम्हाला ग्रुप सर्कल म्हणजे ग्रुपची गरजच पडते, राईट? मग असे तुमचे फ्रेंड्स बघा की ते इंग्लिशमध्ये बोलतात, त्यांना ऐका, त्यांचा अभ्यास करा, त्यांना ऑब्झर्वे म्हणजे त्यांचं ऑब्झर्वेशन करा की ते बोलतात कसं, मग ते इन्स्टंटली उत्तर देतात कसं, राईट? मग त्या गोष्टी तुम्ही सेम तुमच्या लाईफमध्ये तुम्ही रेप्लिक म्हणजे त्याचं रिपिटेशन करा, राईट? जेणेकरून काय होईल की तुमची बोलण्यावर कमांड येऊन जाईल. बघा, सुरुवातीला तुम्ही तुटकी मुटकी इंग्लिश बोला, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. लोक तुमच्यावर हसतील किंवा थोडं बहुत तुमचं टिंगल टवाळी करतील, काही विषय नाही, त्यांच्याकडे बघू नका. तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तर गडबड काय होईल की तुम्ही तुमच्या टार्गेटवरनं दुसरीकडे डायव्हर्ट व्हाल, राईट? त्यासाठी स्पीकिंग जेवढी शक्य होईल तेवढी जास्त स्पीकिंग करा. आणि तिसरं म्हणजे काय, ऐका, लिसन. जेवढं शक्य होईल तेवढं इंग्लिश ऐका आणि तसंच बोलण्याचा प्रयत्न करा. आणि चौथं म्हणजे काय, खूप महत्वाचा पार्ट आहे, अं, सराव. भरपूर सराव झाला पाहिजे. म्हणजेच कशाचा, तुमच्या काळांचा आणि नवीन नवीन कन्सेप्ट. बघा, जसे की कन्सेप्ट म्हणजे काय, आता ह्या विषयावर आपण बोलूया. हे तीन विषय झाले. आता कन्सेप्ट म्हणजे बघा, मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो. माझी जीभ जळाली किंवा त्याची नोकरी गेली. मला सांगा, ह्या वाक्यरचना तुम्ही कशा बनवणार? सेम ह्याच्यामध्ये तुमचा काळच येणार आहे, पण त्याला बनवण्याची एक पद्धत आहे. त्या पद्धती तुम्ही शिकून घ्या, म्हणजे ते कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, राईट. हे जेव्हा तुमचे क्लिअर होतील कन्सेप्ट, वाक्यरचना कशा बनवायच्या, तेव्हा तुम्हाला इंग्रजी खूप सोपी जाईल आणि तुम्हाला अं, भरपूर बोलता येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही इन्स्टंट त्यांना उत्तर देऊ शकाल. जसे की बघा, माझी जीभ जळाली. आता ह्याच्यासाठी एक तुम्हाला सूत्र आहे. पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला, पहा मी इरेज करतो आणि नंतर मग बघा ह्याचं सूत्र घ्या लिहून. पहिलं पहिल्यांदा काय येणार, कर्ता, नंतर काय क्रियापद, नंतर आहे षष्टी ची सॉरी कर्त्याची षष्टी विभक्तीचा शब्द, हम्म षष्टी विभक्तीचा शब्द, नंतर आहे कोणाचं, म्हणजे कोणाची जळाली ते, त्याच्यानंतर आहे तुमचं नाम. बघा तुम्हाला आता विश्लेषण करून देतो मी इथं, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, माझी जीभ जळाली. बघा कर्ता काय आहे, माझी. आता इथं माझी म्हणलं तर आय नाही ना, माय नाही ना. इथं तुम्हाला काय करायचंय, आय घ्यायचंय. काय आय, हे झालं तुमचं सब्जेक्ट. जीभ सॉरी जळाली हा क्रियापद आणि हे काय झालं तुमचं नाम. बघा आय जळलेला शब्द काय, burn, B U R N T. कुठला काळ आहे, simple past tense. I burn, माझी म्हणजे काय, my tongue. I burn my tongue. बघा मी माझी जीभ जाळली असं होतं का इंग्लिशमध्ये? ना. त्याचा अर्थ का होणार की माझी जीभ जळाली असा त्याचा अर्थ होणार. बघा सूत्र घ्या, कर्ता प्लस क्रियापद नंतर षष्टी विभक्ती. आता षष्टी विभक्ती म्हणजे काय असतं हे थोडक्यात समजून घ्या, मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला तो व्हिडिओ सापडेल कुठं, Atul sir Only English class ह्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यामध्ये मी त्याचा सेपरेटली पूर्ण त्याचा स्टडी दिलेला आहे. आता बघा, षष्ठी विभक्ती म्हणजे काय असतं की तुमचे जे कर्ते आहेत, कर्त्यांची तीन रूपं आहेत. त्यांनी सोप्या भाषेत सांगतो, त्यांची तीन रूपं, पण त्याला ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये काय म्हणतात? केसेस, म्हणजे नॉमिनेटिव्ह केस, ॲक्युझेटिव्ह केस आणि पॉझेसिव्ह केस. बघा, इथं मी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितो नॉमिनेटिव्ह, ॲक्युझेटिव्ह आणि पॉझेसिव्ह. ह्याला म्हणणार प्रथमा आणि ह्याला म्हणणार द्वितीया आणि ह्याला म्हणणार षष्ठी किंवा तृतीया. बघा, आय, माय आणि माय ही षष्ठी विभक्ती. मग जो कर्ता असेल ही, आता ही घेतलं तर मग काय येणार? हिम, हिज, हे काय होणार त्याची षष्ठी विभक्ती. हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला थोडंसं हे लक्षात येऊन जाईल की याची वाक्यरचना कशी बनवायची. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना बघा, अपघातात त्याचा पाय मोडला. ओके, बघा मी काही वाक्यरचना घेतलेले आहेत, त्यांचा आपण सराव करू. बघा, अपघातात त्याचा पाय मोडला, काय वाक्यरचना आहे? अपघातात अपघातात त्याचा पाय मोडला. बघा, ही वाक्यरचना आपण असं सहज बोलतो मराठीमध्ये, त्याचा अपघातामध्ये अपघातामध्ये त्याचा पाय मोडला गेला किंवा फ्रॅक्चर झाला किंवा तुटला, राईट. मग अशा वेळेस ही वाक्यरचना आपण बोलणार कसं इंग्लिशमध्ये? गडबडून जायचं नाही, डोकं शांत ठेवायचं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची, राईट. बघा, आता बनवायची कशी? सुरुवातीला काय ना, कोणाचा तुटला पाय? त्याचा. तर मग काय, ही मोडला म्हणजे काय? ब्रोक, क्रियापद. ओके, नंतर काय? षष्ठी विभक्तीचा शब्द कोणाचा? त्याचा, म्हणजे हिज. हीचा षष्ठी विभक्ती काय होणार? हिज. नंतर काय? His leg in accident. Okay, अपघातामध्ये त्याचा पाय मोडला. सिंपल आहे, काही अवघड नाही. ओके, नंतरची घ्या वाक्यरचना, त्याची नोकरी गेली. बघा, त्याची नोकरी गेली. सिंपल आहे वाक्यरचना, फक्त थोडंसं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता कोणाची नोकरी गेली? त्याची. म्हणजे आपण कोणाबद्दल बोलतोय? त्या माणसाबद्दल. म्हणजे ते पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे? पुल्लिंग आहे. मग पुल्लिंगसाठी काय वापरणार आपण? ही. बघा, ही गेली म्हणजे काय? सुटली गेली त्याची नोकरी, हे की नाही? He lost काय? त्याची. कोणाची? त्याची. His, he lost his job, right? त्याची नोकरी गेली. बघा, अर्थशः शब्दशः आपण अर्थ काढू शकत नाही, त्याला इंग्रजीमध्ये तुम्हाला ह्याच पद्धतीने बोलावं लागणार आणि लिहावं लागणार. त्यासाठी तुम्हाला ज्या मी सुरुवातीला तीन गोष्टी सांगितल्यात ना, बोलणे, लिखाण आणि ऐकणे, ह्या तीन गोष्टींवर जास्त भर द्या. एकवीस दिवस हे करा, तुम्हाला कमीत कमी दहा ते वीस टक्के तुम्हाला फरक जाणवेल, राईट? त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. त्यानंतरची आहे तुमची पुस्तके इथे राहिली. काय? तुमची पुस्तके इथं राहिली. बघ आता हे कशी बनणार? कोणाची पुस्तकं राहिले? तुमची, म्हणजे यू. बघा यू, यू नंतर काय काय येणार? सॉरी, राहिली आहेत, हम्म राहिली आहेत. हा सॉरी मित्रांनो, यू कुठला काळ आहे? Perfect present. You have left your, कोणाची? तुझी, है की नाही? बुक्स येट म्हणजे तुमची पुस्तकं इथं राहिली आहेत. आता तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, तुम्ही तो क्वेश्चन मला कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर पाठवून द्या. ओके, हा जर तुम्हाला कन्सेप्ट समजला असेल तर बघा, तुझं बोट कसं कापलं, एक तुम्हाला मी क्वेश्चन म्हणून दाखवतो. तुझं बोट कसं कापलं, क्वेश्चन आहे. आता त्याला बनवणार कसं? कोणाचं बोट कापलंय? तुझं. कसं? हा हा कुठला काळ आहे? कापलं, गेलं, उठ, बसलं, आणलं, म्हणजे simple past tense. How did you, आहे की नाही? How did you cut your finger आणि क्वेश्चन मार्क. ओके, त्यानंतर एक बघा तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, तुझा पाय तुझ तुझ्या पायाला ठेच कशी लागली? बघा, how how did how did you, बघा ठेच लागण्यासाठी शब्द आहे stub. How did you stub your leg, sorry toe, म्हणजे तुझ्या पायाला ठेच कशी लागली. आता तुम्हाला एक प्रश्न देणार होतो, पण सगळेच वाक्यरचना मी तुम्हाला सोडवून दाखवलेत. तर पहा, काय प्रश्न मी तुम्हाला देत नाही, पण हा कन्सेप्ट कसा वाटला याचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.